एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि एक संघटक म्हणून तुम्ही काय काय आणखी तुमची कुठली कुठली कामं सध्या तुम्ही काय हाती घेतलेली आहेत त्याची आम्हाला माहिती अपेक्षित आहे.
इथं जरा
या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये मी आपले जे मृदा व जलसंधारण मंत्री आहेत त्यांना एक आठ दिवसाचा अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे की जर का आठ दिवसामध्ये तुम्ही आमचा हा प्रश्न मार्गी लावला नाही तर आपला जो शिवनेरी मुंबई येथील स्थित बंगला आहे त्या ठिकाणी आम्ही गावकऱ्यांसहित एक आत्मदहनाचा इशारा सुद्धा मी त्यांना दिलेला आहे. दुसरीकडे म्हणून आपण जर का पाहतो तर आमची सामाजिक संघटना म्हणून आम्ही मराठवाड्यावरती कार्य करतो. आज आपण पाहतोय की मराठवाड्याने अनेक नेते या महाराष्ट्राला दिले, ले नेतेच नाही तर लोकनेते दिले. मराठवाडा म्हटलं तर संतांची, विचारवंतांची, लेखकांची, कविवर्यांची भूमी म्हणून ओळखला जातो. मराठवाडा म्हटलं की आपल्याला आठवतो तो दुष्काळ, परंतु आज तोच मराठवाडा ओल्या दुष्काळाने होरपळत असताना आज मंत्र्यांनी जी घोष घोषणापत्र होतं त्यांचं, त्या घोषणापत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की कर्जमुक्ती करूयात, परंतु कर्जमुक्ती ही घोषणापत्रांमध्येच त्यांची राहिलेली आहे. या उलट त्यांनी बदनापूर तालुक्यामधील जे शेतकरी आहेत त्यांना कर्जासाठीच्या नोटिसा पाठवलेल्या आहेत. म्हणजे ओला दुष्काळाने आमचा शेतकरी होरपळत असताना त्याचा संसार मोडकळीस आलेला असताना तुम्ही मदत तर पाठवलेली नाहीये. मदत कोणती पाठवली? पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठा, म्हणजे एक हास्यास्पदाची बाब तुम्ही शेतकऱ्यांकडे केलेली आहे. त्यांच्या शेतीच्या बांधावरती जाऊन तुम्ही त्यांची थट्टा उडवलेली आहे. ज्या जखमा त्यांना झालेल्या आहेत त्या जखमा कुठेतरी कुरतडून काढण्याचं काम मंत्र्यांनी केलेलं आहे. मग या संदर्भामध्ये आम्ही आज शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन एक सामाजिक संघटना म्हणून जी काही मदत करता येईल ती सुद्धा मदत करत आहोत. आणि आम्ही दुसरा मुद्दा असा घेतलेला आहे, आम्ही आज जिल्ह्यात मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिलेली आहेत की येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी ही मदत करण्यात यावी. त्यांचे जे काही गुरंढोरं आहेत त्यांनी ते जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना व्यवस्थित तुम्ही दर देण्यात यावा. कारण की आज जर बघतोय हातातोंडाला आलेला घास हा शेतकऱ्यांचा निघून गेलेला आहे. आज स्मशानभूमीसारखी शांतता त्यांच्या शेतांमध्ये दिसून येत आहे. मग त्यांची थट्टा करण्यापेक्षा, त्यांच्यावरती मजाक करण्यापेक्षा तुम्ही त्यांना योग्य ती मदत द्या. या पद्धतीने आम्ही हा दुसरा इशारा दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीने बीड जिल्हा म्हटलं की ज्ञानराधा बँकेचा घोटाळा हा सर्वांना माहितीच आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या बावन्न शाखा राज्यामध्ये आहेत आणि त्या शाखा असताना सुद्धा सुरेश कुटे, अर्चना कुटे व सुरेश कुटेंचे जे भाचे आहेत त्यांची साडेपाच हजार कोटींपेक्षा सुद्धा जास्त जी मालमत्ता आहे ती मालमत्ता जप्त करून त्यातील जे साडेतीन हजार कोटींपेक्षा जास्त ठेवीदारांची जी संपत्ती आहे, जी काही पैसा आहे तो साडेपाच हजार कोटींच्या संपत्तीचा लिलाव करून येत्या काही दिवसांमध्ये तुम्ही जर का त्या ठेवीदारांना जर का त्यांची रक्कम परत नाही केली तर आम्ही तीव्र उपोषणाचा, अन्नत्यागाचा उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे.
तुमचं कार्यक्षेत्र हे मराठवाडा आहे. स्पेशली आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्हा असेल किंवा बीड जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, या भागांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस कोसळतो आहे. आपण देखील त्या पावसातच सध्या हे सगळं वार्तांकन करतो आहे. तर या ओल्या दुष्काळाच्या संदर्भाने शेतकऱ्यांच्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी काय उपाययोजना तुमच्या संघटनेमार्फत केल्या जाणार आहे?
तुम्ही जसं की धाराशिव जिल्ह्याचं नाव घेतलं, आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा गेलो होतो, तिथली शेतकऱ्यांची सुद्धा काय बिकट अवस्था झालेली आहे. धाराशिव जिल्ह्याबद्दल जर का बोलायचं झालं तर आता नवरात्र उत्सव चालू आहे.
आम्ही सुद्धा हिंदू संस्कृतीला मानतो, आम्ही हिंदू धर्मावरतीच कार्य करतो, पण हे करत असताना सुद्धा आम्ही शेतकरी बापाच्या पोटी जन्म घेतलेला आहे हे कोणीही विसरता कामा नये. जर का धाराशिवचे जर का प्रशासकीय अधिकारी बघितले, आज शेतीच्या बांधावरती जाऊन पंचनामे करण्याची गरज असताना तुम्ही नवरात्र नवरात्रीच्या शारदीय उत्सवामध्ये नाचताना दिसत आहात, म्हणजे ही खरंच खूप मोठी एक शोकांतिकेची गोष्ट आहे. तुम्हाला शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पंचनामे करण्याची गरज असताना तुम्ही त्या स्टेजवरती नाही तर शेतकऱ्याच्या जीवावरती नाचत आहात. म्हणजे अशा पद्धतीचं प्रशासकीय अधिकारी सुद्धा काम करत आहेत. पंचनामे हे खुर्चीवरती बसून होत नाही, तर त्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावर उतरावं लागतं, त्यासाठी शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घ्यावा लागतं, त्यावेळी शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने मांडू शकतात आणि शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळू शकतो. तर या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सुद्धा आम्ही उपोषणाचा दुसरा मुद्दा हाच घेतलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याला पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपयाची तात्काळ मदत ही शेतकऱ्यांना झालीच पाहिजे.
तशी निवेदनं तुम्ही दिलेली आहेत का?
आम्ही तशी निवेदनं मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये दिलेली आहेत.
काय त्याच्यावरती काही तुम्हाला उत्तरं अधिकाऱ्यांकडनं मिळाली आहेत? काही त्याच्यावरती पुढे काही घटना घडल्या आहेत का?
त्यावरती घटना म्हणजे हेच तुम्हाला सांगायचं झालं, पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठा शेतकऱ्यांना त्या पद्धतीने दिलेला आहे.
तुमच्या तोंडाला पानं पुसण्यात आली, लाल फितीतली पानं तुमच्या तोंडावर मारली त्यांनी.
हो, अगदी बरोबर बरोबर बरोबर.
आता पुढील इशारा काय असणार आहे तुमच्या सगळ्यांचा?
पुढील माझा इशारा हाच असणार आहे की आमचे जे प्रमुख मागण्या आहेत, कोरडेवाडीचा साठवण तलावासाठी पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देणे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देणे आणि त्याचबरोबर ज्ञानराधामध्ये जे की साडेतीन हजार कोटींपेक्षा जास्त ठेवी आहेत त्या साडेपाच हजार कोटींची जी काही साडेपाच हजार कोटी जी सुरेश कुटेंची संपत्ती आहे, सुरेश कुटे, अर्चना कुटे व त्यांच्या भाच्यांची जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा लिलाव करून त्या सर्व ठेवीदारांना तुम्ही एक व्यवस्थित रक्कम त्यांची त्यांना परत देण्यात यावी. आणि हे जर का येत्या काही दिवसांमध्ये झालं नाही तर नवरात्रीच्या नंतर तुम्ही या मराठवाड्यामध्ये परत एकदा एक आमरण उपोषण झालेलं पाहायला भेटेल.